Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल, nagar news 24 मध्ये आपलं स्वागत.
दादाभाऊ कळमकर हे कायम शरद पवारांच्या पुरोगामी विचारांशी एकनिष्ठ. सनसनाटी आरोप करणाऱ्यांनी आधी स्वतः आत्मपरीक्षण करावे, राष्ट्रवादीचे जिल्हा सरचिटणीस शेख आरीफ पटेल यांचे प्रत्युत्तर. ज्येष्ठ नेते शरद पवार यांचे पुरोगामी विचार आणि सर्व समाज घटकांना एकत्रित बांधण्याचे विचार महाराष्ट्राला तसेच देशाला माहीत आहेत. माजी आमदार दादाभाऊ कळमकर यांनी मागील 45 वर्षांपासून याच विचारांशी एकनिष्ठ राहून शरद पवार यांना साथ दिली आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त नगरमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप, वंचित बहुजन आघाडी, रिपाई अशा सर्वच राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना समक्ष भेट देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी नगरमधील स्थानिक राजकारणाबाबत एक ज्येष्ठ आणि प्रगल्भ विचारांचे नेते म्हणून दादाभाऊ कळमकर यांनी काही भूमिका मांडली. त्याचा विपर्यास करून काँग्रेसच्या काही स्थानिक पदाधिकाऱ्यांनी, ज्यांना अजिबात जनाधार नाही, अशा पदाधिकाऱ्यांनी कळमकर यांच्याविषयी पूर्णतः चुकीचे आणि हेतुपुरस्सर गैरसमज निर्माण करणारी भूमिका मांडली. भाजपाच्या विचारसरणीशी कळमकर कधीही जुळवून घेणार नाहीत हे निर्विवाद सत्य आहे. अशावेळी केवळ सनसनाटी निर्माण करून लोकांमध्ये गैरसमज निर्माण करण्याच्या हेतूने कळमकर यांच्याविषयी चुकीचे पत्रक काढण्यात आले आहे. त्यांच्या भूमिकेवर कुणीही विश्वास ठेवणार नाही, असे मत राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस शेख आरीफ पटेल यांनी प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात म्हटलंय. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.